मी गणेश डोंगरे. मी निघून गेलो, पण माझं मन अजूनही इथेच आहे. माझ्या अश्विनीमध्ये आणि माझ्या तीन चिमुकल्या मुलींमध्ये. त्या क्षणी सगळं एका क्षणात बदललं. लोक पाहत होते, लाईफमध्ये सगळं रेकॉर्ड होत होतं, पण माझ्या मनात फक्त एकच विचार होता. माझ्या मुली, माझी अश्विनी, त्यांना काय होईल? अश्विनी, मी तुला एकटं सोडून गेलो याचं दुःख मला सर्वात जास्त आहे. तू नेहमी माझी ताकद होतीस. आता तूच माझ्या मुलींची ढाल आहेस आणि मला खात्री आहे, तू त्यांना प्रेमानं, धैर्यानं मोठं करशील. माझ्या तीन परींनो, बाबा आज दिसत नाही म्हणून उद्या कमी पडेल असं नाही. तुमच्या प्रत्येक हसण्यात, प्रत्येक यशात मी तुमच्या सोबत असेन. कधी वाटेल बाबा असते तर, तेव्हा आकाशाकडे पहा, मी तिथेच आहे. त्या घटनेचा व्हिडिओ लोक पाहतील, पण माझं आयुष्य फक्त त्या क्षणापुरतं नव्हतं. माझं खरं आयुष्य म्हणजे तुमच्या सोबतचे दिवस, घरातला साधा हसरा क्षण आणि तुमच्यावरचं माझं प्रेम. माझ्यासाठी रडू नका. माझ्या नावानं धैर्य ठेवा. माझ्या मुलींना अभिमानानं मोठं करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवन क्षणाचं असतं, पण माणुसकी, प्रेम आणि आठवण कायमची असते. मी कुठे गेलो नाही. अश्विनीच्या प्रत्येक श्वासात, माझ्या मुलींच्या प्रत्येक पावलात मी इथेच आहे, सदैव.